बातमी आहे पुण्यामधून. धागा बांधा, स्पर्धा परीक्षेत यश मिळवा, भोंदूगिरी करून युवकांची फसवणूक केली जात होती. अंनिसने हा याचा पर्दाफाश केला आहे. पुण्यातील पाषाणसारख्या उच्चभ्रू भागात कन्सल्टन्सीच्या नावाखाली जादूटोणा करत असलेल्या वृषाली ढोले शिरसाठ या तरुण महिलेचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून आणि पोलीस आणि पीडित व्यक्तीने स्टिंग ऑपरेशन करून पर्दाफाश केलाय.
हे ह्या धाग्यांमधनं फक्त लोकांना मी कॉन्फिडन्स वाढवते, बाकी काही कॉन्फिडन्स वाढवते सर.
काय करता तुम्ही? नाही नाही, हे धागा करता काय तुम्ही पण? अरे पण धागा करायचा काय हा धागा?
बांधून देते लोकांना, त्यांना सांगते.
दोघा लोकांच्या हाताला बांधायचा का धागा?
हो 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 जसं आपला कलावा असतो ना तो कलावा असतो तो दत्तगुरूंची विभूती.
बर, हा, त्यात काय आहे? ठीक आहे, अंगारा काय करायचं तो?
हा, दत्तगुरूंची विभूती जसं शिर्डीच्या साईबाबाची विभूती असते तशीच विभूती, वेगळं काही नाही.
हा, काय करता पण त्याचं?
काय नाही लोकांना त्याने काही होत नाही, काही होत
याने काय होतं?
हा.
नाही. लोकांचा फक्त कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, बाकी काही नाही.
तो ते काय करता लोकांनी खायचा लोकांना?
नाही लावायचं.
पाणी प्यायला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अतिइंद्रिय शक्ती अंगी असल्याचं सांगून त्याला घाबरवलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या त्याला धमकी देखील दिलेली आहे आणि त्याचं आयुष्य हे केवळ तीस वर्षाचं आहे एवढंच त्याला त्या बाईनं सांगितलेलं आहे. आणि ह्या सगळ्या प्रकारचं स्टिंग ऑपरेशन करून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुःशृंगी ठाण्याच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या बाईचा पर्दाफाश केलेला आहे.